पाडळसे येथील मुस्लिम कब्रस्तानमध्ये सन 2022-23 या आर्थिक वर्षात रोजगार हमी योजनेअंतर्गत वृक्ष लागवड करण्यात आली होती. मात्र यामध्ये बोगस मजुरांचे मस्टर भरून शासनाचे तब्बल 2 लाख रुपयाचा निधी मिळवण्यात आला आणि ज्या मजुरांनी प्रत्यक्षात काम केले नाही त्यांनी देखील पैसे आपल्या नावावर काढून घेतले आणि प्रत्यक्षात या ठिकाणी 500 पैकी जेमतेम 50 वृक्ष जगले आहे. तेव्हा या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी अशा संदर्भातील निवेदन yawal तहसीलदारांना देण्यात आले आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्याकडे पाडळसे येथील इसाक सय्यद युसुफ व अक्रम खाटीक यांनी निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की पाडळसे तालुका yawal या गावात मुस्लिम कब्रस्तान आहे. यामध्ये सन 2022-23 या आर्थिक वर्षात रोजगार हमी योजनेअंतर्गत वृक्ष लागवड झालेली आहे. सदर योजना अंतर्गत मजुरांचे मस्टर तयार करून त्यांच्या बँक खात्यावर त्यांना मजुरीचे सुमारे 2 लाख रुपये अदा करण्यात आले. या ठिकाणी 500 वृक्ष लागवड करण्यात आले होते, मात्र 500पेक्षा 50 वृक्ष जेमतेम जगले आहे. एकूणच वृक्षांना पाणी देणे तर दूरच, या लोकांनी काम न करता पैसे वसूल करून घेतले आणि या ठिकाणी वृक्ष देखील जगले नाही. तेव्हा या संपूर्ण कामाची तालुका स्तरावरून चौकशी व्हावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. तर तातडीने आपण या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश देत आहोत असे तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी सांगितले आहे.
या.
लो,
ते माहिती ते.
ओके. साक्षरपत्र देते.
हो. आणि जो रोजगार सेवक आहे त्याची आई बेडवर पडलेली असताना सुद्धा 101 दिवस तिथं भरले गेलेला आहे. आणि एक निळकंठ मधुकर पाटील श्रीमंत शेतकरी आहे, तरी पण त्याच्या नावावरती 54 दिवस भरले गेलेले आहे. असे मॅडम 1,97,000 रुपये शासनाकडून आमच्या कब्रस्तानमध्ये दिले गेले असल्याने 2 फुटाच्या वरती सुद्धा वृक्षाची वाढ झालेली नाही.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.